नमस्कार, मी सविता दत्तात्रय गावडे. Kavi Sumansut फाउंडेशन आयोजित काव्य वाचन स्पर्धा खुल्या गटातून मी माझी कविता स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे दुश्काळ. कशी सांगू बाई या दुष्काळाची ग कहाणी, आठविता तिला नैनी येते मिठावानी खारं पाणी. भेगाळली भुई बाच्या उललेल्या टाचवानी, दवा एकच तिला वरचं पडना ग पाणी. रखरखीत उन्ह नाही उभं राहायला थारा, तान्हलेल्या पाखरांनी घेतला जित्या झऱ्याचा आसरा. दिला जीव सोडून माती वरल्या पिकानी, बा माव्हा बघत होता वर भरल्या डोळ्यानी. सर्जा राजा बाचा जीव बांधले सरकारी छावणीत, लेकरा परीत जास्ती जीव त्यांच्यावर, त्यांना मोजून चारा पडत होता दावणीत. गाभण हरणी गाय पोटात जीव सोडला वासरानी, पडता हरणी धरणीवर कालवा केला लेकरांनी. अशी सारीच संपली बाच्या संसाराची ग कहाणी, जगविला जीव त्यांनी तळ्यावरच्या सुकडीने. राजावानी बाप मावा मोलकरी झाला, आजचे तळे आणि कालवे साक्षी आहेत ग त्याला. इचारिता माह्या बाला आठवत नाही म्हणतो काही मला, आई सांगते कहाणी आता माह्या लेकरांना. बाप रागावतो तिला, बाप रागावतो तिला म्हणतो आठवू नको त्या काळ्या दिवसाला, भय वाटन त्या लेकरांच्या कोवळ्या मनाला. असा पडतो दुष्काळ दडी मारता पावसानी, असा पडतो दुष्काळ दडी मारता पावसानी. जपा निसर्गाला तुम्ही, तो जपन तुम्हाला लेकरांवानी, तो जपेल तुम्हाला लेकरांवानी.